आत्ताच्या या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईला आपल्या मुलांची, आपल्या मुलींची खूप काळजी असते. माझा मुलगा किंवा माझी मुलगी कुठेही मागे राहता कामा नये. मग ते व्यापार असेल, व्यवसाय, शेती, शिक्षण, नोकरी यामध्ये त्यांना यश मिळावं असं प्रत्येक आई वडिलांना वाटत असतं. त्यासाठीच आपल्याला आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये जे हे काही प्रभावी उपाय सांगितले जातात हे जर आपण केले तर त्याचा फायदा नक्कीच आपल्या मुलांसाठी, मुलींसाठी होत असतो. त्यांच्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या कठीण इच्छा पूर्ण होतात. त्यांच्यावरती असणारे सर्व विघ्न, दोष, संकटे, अडचणी, दुःख, दारिद्र्य हे दूर होण्यासाठी मदत होत असते. त्यासाठीच आपल्याला आपल्या मुलांसाठी हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी, आपल्या मुलींसाठी हा जो एक दिवा आहे तर तो लावायचा आहे. हा दिवा कसा लावायचा, कोणत्या वेळेमध्ये लावायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती भरभरून कृपा होईल. आपल्या हिंदू धर्मग्रंथांमध्ये सणाला विशेष महत्त्व दिलं जातं. मग ते सण ज्यावेळेस असतात त्यावेळेस पृथ्वी तलावरती ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या रोजच्या तुलनेमध्ये सहस्रपटीने कार्यरत असतात. आणि त्या सणांच्या वेळेस जर आपण आपल्या मुलांसाठी, मुलींसाठी हे जे काही प्रभावी उपाय आहे हे जर केले तर नक्कीच आपल्याला त्याचा हा फायदा होत असतो. तर आत्ता सध्या मार्च महिना चालू आहे आणि मार्च महिन्यामधील धुलीवंदन किंवा गुढीपाडवा ह्या जे सण आहे तर ते खूप महत्त्वाचे मानले जातात. धुलीवंदनच्या दिवशी होळीची कर असते आणि गुढीपाडवा हा आपल्या धर्मातील सर्वात मोठा सण मानला जातो. यापासूनच आपल्या मराठी नवीन वर्षाची सुरुवात होत असते. त्यामुळे जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही धुलीवंदनच्या दिवशी हा जो दिवा आहे तर तो आपल्या मुलांसाठी लावू शकतात किंवा गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो आपल्या मुलांसाठी लावायचा आहे. आता हा दिवा कसा लावायचा, कोणत्या वेळेमध्ये लावायचा याची आपण माहिती घेऊया. सर्वात प्रथम हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी, मुलींसाठी करू शकता. वयाची कोणतीही मर्यादा नाहीये. तुमचा मुलगा किंवा मुलगी कितीही लहान असली तरीही चालेल किंवा कितीही मोठी असली तरीही तुम्ही त्यांच्यासाठी हा उपाय करू शकता. दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिव्यामध्ये ज्या काही सकारात्मक लहरी असतात तर त्या आपल्या कुटुंबासाठी, कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीसाठी खूप महत्त्वाचे असतात. ज्या प्रकारे दिव्याचा प्रकाश असतो त्याच प्रकारचा हा जो प्रकाश आहे तर तो आपल्या मुलांच्या जीवनामध्ये पडावा यासाठी आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावायचा असतो. माझा मुलगा किंवा माझी मुलगी आत्ता सध्या घराच्या बाहेर पडलेली आहे, मग तिच्यावरती कोणत्याही प्रकारचं संकट येऊ नये, विघ्न येऊ नये त्यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो आणि आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये जे काही प्रभावी उपाय सांगितलेले असतात ते देखील आपण करत असतो. पण ज्यावेळेस या ज्या काही पवित्र तिथी असतात या तिथींना जर आपण हे उपाय केले तर त्याचे खूप खूप चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. त्यामुळे ह्या पवित्र सणांना आपल्या मुलांसाठी आपण हे उपाय नक्कीच केले पाहिजे. तर आता सर्वात प्रथम बघा, हा दिवा आपल्याला कशासाठी लावायचा आहे. तुमचा मुलगा किंवा मुलगी शिक्षण घेत आहे, अभ्यासामध्ये त्यांची प्रगती होत नसेल, ते खूप अभ्यास करत आहेत पण तरी अभ्यास केलेलं त्यांच्या लक्षामध्ये राहत नसेल. कधी कधी अशा समस्या आपल्यासमोर येतात ना की मुलं खूप अभ्यास करतात आणि परीक्षेसाठी जातात आणि जे काही त्यांनी अभ्यास केलेले असेल ते सर्व ते विसरून जात असतात. अशा समस्या आपल्यासमोर येतात. त्याचबरोबर बघा, एखाद्या स्पर्धा परीक्षेसाठी गेले तर त्यामध्ये त्यांना यश मिळत नाही, अनेक प्रकारच्या समस्या त्यांच्यासमोर येतात. त्याचबरोबर खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतलं जातं पण तरी त्यांना पाहिजे तशी मनाजोगती नोकरी मिळत नाही, नोकरी मिळाली तर पगार मनाजोगता मिळत नाही. अशा अनेक नोकरीमध्ये समस्या आपल्या मुलांसमोर मुलींसमोर येत असतात. त्याचबरोबर पुढचं म्हणजे माझा मुलगा किंवा माझी मुलगी आता घराच्या बाहेर पडलेली आहे, मग त्यांना नजर दोषाचा जो सामना आहे तर तो करावा लागतो. नजर दोषी फक्त बाहेरच्याच व्यक्तींची नाही तर घरातील प्रत्येक व्यक्तीची सुद्धा लागते, आईवडिलांची सुद्धा लागू शकते. त्यामुळे ज्यावेळेस नजर दोषीचा सामना मुलं करत असतात त्यावेळेस त्यांच्यामध्ये हट्टीपणा, चिडचिडपणा, तापटपणा, आजारपण हे वाढत असतं. आणि त्याचबरोबर जे काही काम त्यांनी हातामध्ये घेतलेले असेल त्यामध्ये त्यांना अनेक समस्या येत असतात. ग्रहदोष, वास्तुदोष, इडापिडा, नकारात्मकता ह्या त्यांच्या जीवनामध्ये असतात. त्याचबरोबर जर मुलं खूपच लहान असतील तर सतत त्यांच्यामध्ये आजारपण, चिडचिडपणा किंवा हट्टीपणा हा आपल्याला जास्त जाणवत असतो. ह्या ज्या समस्या आपल्या प्रत्येक आईवडिलांसमोर येत असतात, ह्या आपल्या अनेक मुलांच्या बाबतीत असणाऱ्या समस्यांसाठी आपल्याला हा जो एकच उपाय आहे तर तो करायचा आहे. तर आता हा उपाय करत असताना फक्त तो भक्तीने, विश्वासाने आणि श्रद्धेने करा. बघा, याचे खूप खूप चांगले फायदे जे आहेत तर ते बघायला मिळतील. या उपायांमुळे मुलांमध्ये असणारे सर्व विघ्न, अडचणी, संकटे दूर होतील आणि अभ्यासात प्रगती, नोकरीमध्ये त्यांना यश मिळेल. या ज्या दोन्ही तिथी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, दोन्ही तिथींवरती तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल किंवा कोणत्याही एका तिथीवरती तुम्ही हा उपाय करू शकता. मुलं जर बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तर हा उपाय कसा करायचा ते देखील सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्यावरती, कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. आता काय करायचं आहे, सर्वात प्रथम तुम्हाला एक दिवा तयार करून घ्यायचा आहे. हा दिवा तुम्हाला गव्हाच्या पिठापासून तयार करायचा आहे. इथे तुम्हाला फक्त गव्हाच्याच पिठाचा दिवा वापरता येणार आहे हे लक्षात ठेवा. त्यामुळे पीठ मळत असताना त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, त्याची कणिक मळून घ्यायची आहे आणि त्याच्यापासून एक छोट्याशा आकाराचा दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. आता जर घरामध्ये दोन मुलं असतील तर दोन मुलांसाठी सेपरेट सेपरेट दोन दिवे तुम्हाला तयार करून घ्यायचे आहे.
त्यानंतर ह्या दिव्यामध्ये जे लाल कलावा असतो, ज्याला आपण रक्षासूत्र म्हणतो बघा, तर त्या रक्षासूत्राची वात तुम्हाला ह्या दिव्यामध्ये टाकायची आहे. आता रक्षासूत्र हे का वापरलं जातं, तर मुलांची रक्षा होण्यासाठी, मुलांच्या ज्या काही अनेक अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी, सर्व संकटे संपवण्यासाठी हे रक्षासूत्र वापरलं जातं. या रक्षासूत्राची वात तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. हे रक्षासूत्र तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पूजेचं साहित्याचं दुकान असेल तिथे तुम्हाला हे रक्षासूत्र मिळून जाईल, तिथून तुम्ही आणू शकता. आणि त्याची वात तुम्हाला ह्या दिव्यात टाकायची आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं जे तेल असतं तर ते टाकायचं आहे. तिळाचं तेल नसेल तर मोहरीचं तेल तुम्ही टाकू शकता. या दोन तेलांपैकी एक तेल तुम्हाला टाकायचं आहे, इतर कोणतंच तेल आपल्याला टाकायचं नाही हे लक्षात ठेवा. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्या किंवा पेपर घ्या, त्यावरती हा दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. अगोदर खाली थोडेसे अखंड जे अक्षदा म्हणजेच तांदूळ जे असतात तर ते ठेवायचे आहे, त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. आणि त्यानंतर आता हा उपाय तुम्हाला धुलीवंदन किंवा गुढीपाडव्याच्या दिवशी संध्याकाळी जे 5 ते 7चा कालावधी असतो किंवा 5 ते 12चा कालावधी असतो संध्याकाळचा, तर ह्या कालावधीमध्ये तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. मुलांना तुम्हाला जमिनीवरती बसवायचा आहे. बसवल्यानंतर तुरटी, खडे मीठ, काळे तीळ आणि त्याचबरोबर 5 लवंग हातामध्ये घ्यायचा आहे. दिवा प्रज्वलित करून शेजारी ठेवायचा आहे. आणि हे सर्व साहित्य जे आपण घेतलेलं आहे तर त्या मुलांच्या डोक्याकडनं पायाकडे 5 वेळेस उतरवायचं आहे. उतरवत असताना माझ्या मुलांच्या मुलींच्या जीवनातील सर्व विघ्न संकटे संपू द्या अशी प्रार्थना करायची आणि हे सर्व साहित्य उतरवल्यानंतर त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. दिव्यात साहित्य टाकल्यानंतर हा दिवा उचलायचा आहे आणि तो घराच्या बाहेर घेऊन यायचा आहे आणि तो तुम्हाला घराच्या बाहेर अशा ठिकाणी ठेवायचा जिथे हवा वगैरे लागणार आहे आणि कमीत कमी अर्धा तास 1 तास तरी हा दिवा जळेल अशा पद्धतीने दिवा ठेवायचा. त्यानंतर दिवा थंड झाला म्हणजे दिवा विझला की दिव्यातलं जे सर्व साहित्य असेल ते काढून घ्यायचं, निर्माल्यात टाकायचं आणि दिवा जो आहे तर तो तुम्हाला म्हणजेच ते गव्हाचं पीठ जे आहे तर ते त्यामध्ये थोडीशी साखर टाकून गाईला खाऊ घालायचं आहे. गाई नसेल आजूबाजूला तर पिंपळाच्या किंवा इतर कोणत्याही झाडाखाली टाकला तरी चालेल, जिथे पशुपक्षी हे जे पीठ आहे तर ते खाऊन घेतील. तर अशा पद्धतीने अगदी साधा सोपा उपाय आहे. हा उपाय तुम्ही जर केला तर नक्कीच तुम्हाला हा याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळेल. जर मुलं बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तर मुलांच्या फोटोवरनं तुम्ही हा उपाय करू शकता. जे साहित्य सांगितलेलं आहे, जर घरामध्ये 2 मुलं असतील तर 2 मुलांसाठी सेपरेट सेपरेट साहित्य घ्या, सेपरेट सेपरेट दिवा तयार करायचा आहे. अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे. अगदी साधा सोपा आहे, करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.